भोसरी, आकुर्डी, चिंचवड आणि पिंपरी या चार खेडेगावांच्या ग्रामपंचायतीचा कारभार बंद होऊन चार मार्च एकोणीसशे सत्तर रोजी पिंपरी चिंचवड नावाची नगरपालिका स्थापन होऊन पिंपरी चिंचवड शहर जन्माला आले. महाराष्ट्र राज्याची स्थापना आणि पिंपरी चिंचवड शहराचा उदय यात अवघ्या दहा वर्षांचा अंतर. पण या एका दशकात पिंपरी चिंचवडने घेतलेली झेप ही एखाद्या सापाने कात टाकून जशी नवीन ऊर्जा मिळवावी तशी होती. महाराष्ट्र विकासाच्या दिशेने वेगाने मार्गक्रमण करत असताना पिंपरी चिंचवडनं प्रगतीच्या वाऱ्याने वेग पकडला आणि एका साध्या खेडेगावाचं रूपांतर थेट उद्योगनगरीत झालं. यामागचं नक्की कारण काय होतं? नमस्कार, मी अश्विनी आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या आपल्या ट्रेंडी गप्पाच्या विशेष एपिसोडमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत पुण्याच्या शेजारील औद्योगिक शहर पिंपरी चिंचवडचा इतिहास आणि त्याचा झालेला विकास. कसं हे शहर खेडेगाव ते उद्योगनगरी आणि स्मार्ट सिटी बनली, कशा प्रकारे इथे मोठ्या कंपन्या आणि उद्योग आणि एम I D C ने पाय रोवली. चला तर मग जाणून घेऊया पिंपरी चिंचवडचा ऐतिहासिक प्रवास. पिंपरी चिंचवडचा जन्म आणि औद्योगिक क्रांती. मंडळींनो, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पिंपरी चिंचवड शहराचा जन्म चार मार्च एकोणीसशे सत्तर रोजीचा. मात्र त्याआधीच इथे उद्योगधंद्यांची मुळे रोवायला सुरुवात झालेली होती. एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि त्या सुमारास पिंपरी चिंचवड, आकुर्डी आणि भोसरी या चार गावांनी मोठा औद्योगिक टप्पा हा पार केलेला होता. उद्योगधंदे येण्याचे मुख्य कारण होतं पिंपरी चिंचवडचं पुण्याच्या जवळ असणं, राष्ट्रीय महामार्ग, रेल्वे मार्गांचं सहज उपलब्ध असणं आणि मोठ्या प्रमाणावरती मोकळी जमीन. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये इथे पहिला औद्योगिक टप्पा खऱ्या अर्थाने आला, जेव्हा जर्मन कंपनी बका वुल्फने इथे गुंतवणूक केली तेव्हा. त्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये पंडित नेहरूंनी हिंदुस्तान अँटीबायोटिक एच च्या पहिल्या सरकारी कंपनीचं भूमिपूजन केलं आणि मग काय, औद्योगिकरणाची लाट सुरू झाली. एम I D C ची स्थापना आणि जागतिक पातळीवरती उद्योगांचा विस्तार. उद्योगधंद्यांच्या वाढत्या गरजांमुळे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D C ची स्थापना एकोणीसशे बासष्ट मध्ये करण्यात आली. त्यासाठी भोसरीच्या साठ टक्के तर पिंपरी आणि चिंचवडच्या प्रत्येकी वीस टक्के जमिनी सरकारने ताब्यात घेतल्या. एम I D C आल्यानंतर पिंपरी चिंचवड औद्योगिक हब बनलं. बजाज ऑटो, टेल्को, आत्ताचं Tata Motors, Force Motors, K H B pump आणि गरवारे नायलॉन यांसारख्या मोठ्या कंपन्या इथे स्थापन झाल्या. त्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळाला आणि गाव शहरात रूपांतरित झालं. पिंपरी चिंचवडचा नागरी विकास आणि विस्तार. उद्योगामुळे रोजगार वाढले, त्याचबरोबर लोकसंख्या वाढून हळूहळू नागरी सुविधांची गरज निर्माण झाली आणि त्यातूनच अधिकृतरित्या पिंपरी चिंचवड शहर हे स्थापन झालं. आज पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी बनत आहे. मेट्रो प्रकल्प, I T hub, मोठे मोठे मॉल्स, टाउनशिप्स, एक्सप्रेस आणि त्याचबरोबर ब्रिजेस यामुळे शहराची वेगाने वाढ सुरूच आहे. उद्योगधंद्यांसोबतच शिक्षण, आरोग्य आणि रहिवाशांसाठी उत्तम सोयी सुविधा उपलब्ध होत आहेत. भविष्याची वाटचाल. तर मंडळींनो, पिंपरी चिंचवडचा हा प्रवास केवळ औद्योगिक वाढीचा नसून इथे काम करणाऱ्या लाखो कामगारांचा, उद्योजकांचा आणि नागरिकांचा आहे. या शहराने महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लावलेला आहे आणि अजून देखील विकासाचा प्रवास हा सुरूच आहे. येत्या काळात मेट्रोचे वाढलेले जाळे, नवीन औद्योगिक वसाहती, I T कंपन्या आणि उच्चस्तरीय शिक्षण संस्था यामुळे हे शहर आणखी पुढे जाणार आहे. पुण्याच्या शेजारील हे शहर भविष्यात संपूर्ण देशासाठी एक आदर्श औद्योगिक शहर बनेल यात काही शंका नाही. पण अजून काही आव्हाने या शहरासमोर आहेत, जसे की अनियंत्रित नागरी विस्तारामुळे झोपडपट्टी आणि अधिकृत बांधकामाची संख्या वाढली असल्याने परवडणाऱ्या घरांसाठी आर्थिक नियोजनबद्ध टाउनशिपची गरज निर्माण झालेली आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रभावी सार्वजनिक वाहतूक प्रणालीची अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. रासायनिक कारखाने, वायू आणि ध्वनी प्रदूषण यांसारखे प्रश्न भेडसावू लागल्याने प्रदूषण नियंत्रणात हरित तंत्रज्ञानाचा अवलंब करणे आवश्यक बनलेले आहे. झपाट्याने वाढलेल्या शहरीकरणामुळे पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण यांसारख्या पायाभूत सुविधांची कमतरता भासत असून यासाठी योग्य नियोजन असणे आवश्यक आहे. नवीन स्टार्टअप आणि I T हबला चालना देण्यासाठी धोरणात्मक निर्णय राबवणे हे गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही या शहराशी जोडले गेलेले आहात का? तुमच्या आठवणी आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.